शेतकऱ्यांनी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून आपली स्वतःची प्रगती करून घेण्याचे आवाहन शाहुवाडी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मंगेश कुचेवारे यांनी केले. आज कृषी दिनानिमित्त शाहुवाडी पंचायत समितीच्या सभागृहातील आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे शेतकऱ्यांसाठी अनमोल योगदान असल्याचे कृषी अधिकारी अंकुश गोरे यांनी सांगितले. तर मका संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ सुनील कराडे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कृषी दिनानिमित्त पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. विविध स्पर्धेतील शेतकऱ्यांचा आणि कृषी अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तालुका कृषी अधिकारी नीलम चाकणे, जीवन उन्नती अभियानाचे मारुती पाटील, तनुजा कांबळे, मनीषा पाटील, संतोष कुंभार आदींसह कृषी अधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.